नमस्कार श्रोते हो, यशवंत उवाच चॅनलतर्फे सर्व दर्शक श्रोत्यांना नवरात्रीच्या तिसऱ्या माळेच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा रंग निळा. आजची नवदुर्गा सुलतान रझिया. ज्या काळात स्त्रियांवर अनेक बंधने होती, स्त्रियांना उंबरठ्याबाहेर पडायला बंदी होती, सामाजिक जीवनात तर त्यांचा सहभाग अत्यल्प होता. अशा 12व्या 13व्या शतकात दिल्लीच्या गादीवर तुर्की इस्लामांचे राज्य होते. इस्लाम महिलांना बुरखा घेणे अनिवार्य होते. त्यातही तुर्कांच्या बेगमा म्हणजे एक शोभेची आणि उपभोगाची वस्तू म्हणून फक्त महालात असत. बाहेरच्या जगात त्यांना यायला बंदी होती. अशा काळात 13व्या शतकाच्या प्रारंभी दिल्लीच्या सिंहासनावर एका महिलेने, रझिया सुलतान हिने समर्थपणे आणि आदर्श राज्य केले. रझियाचा जन्म उत्तर प्रदेशातील बदाऊनमध्ये सुप्रसिद्ध शासक सुलतान अल्तमश यांच्या घरी झाला. सुलतान अल्तमश यास रझिया ही एकुलती एक मुलगी होती. अनेक मुलांनंतर जन्माला आलेल्या आपल्या मुलीच्या जन्माचे त्याने भव्य स्वागत केले. तिच्या जन्माचे स्वागत करताना त्याने मोठ्या उत्सवाचे आयोजन केले. वडील अल्तमश यांनी आपल्या मुलांबरोबर मुलगी रझियाला सुद्धा सैन्यप्रशिक्षण, राज्यकारभाराचे शिक्षण दिले. वडिलांनी आपल्या मुलीतील प्रतिभा तिच्या बालपणीच ओळखली, त्यामुळे त्यांनी तिला कायम प्रोत्साहन दिले. राज्याच्या वारसदाराचा प्रश्न आला तेव्हा सुलतानाला आपल्या सर्व मुलांमध्ये राज्य चालवण्यासाठी योग्य असे गुण फक्त रझियामध्ये दिसले. रझियामध्ये कुशल प्रशासकाचे तसेच सुयोग्य सैन्य संचालकाचे गुण होते. रझियामध्ये ते सर्व गुण होते जे एक राज्यकर्त्यांमध्ये असतात. वेगवान घोडेस्वारी, निशाणेबाजी, तिरंदाजी, तळपती तलवार या गोष्टींमध्ये तिच्या क्षमता निदर्शनास आल्या. वडील तिला रणांगणावर घेऊन जायचे, त्यामुळे ती शूर सैनिकाप्रमाणे लढण्याचा सराव करायची. तिच्या योग्यतेमुळे सुलतान अल्तमशने रझियाला आपला उत्तराधिकारी म्हणून घोषित केले. तुर्की राजपुत्र हयात असताना एका मुलीला उत्तराधिकारी घोषित करणे त्या काळात आश्चर्यकारक नव्हे, तर ती एक स्वप्नवत गोष्ट होती. रझियाला सुलतान बनण्याचा मान इतका सहजासहजी मिळाला नाही. त्यासाठी तिची मेहनत, बुद्धिचातुर्य पणाला लागलेच, परंतु त्याबरोबरच आपल्या हक्कासाठी संघर्ष करावा लागला. बुरखा टाकून ती दरबारात बसायची. पुरुषी वेश धारण करून ती हत्तीवरील हौदातून प्रजेला दर्शन द्यायची. घोड्यावर स्वार होऊन शिकारीला जाणे तिला खूप आवडायचे. रणांगणातील नेतृत्व ती स्वतः करायची.
सैन्य संचलन व्यवस्थापनाकडे तिचे जातीने लक्ष असायचे. दरबारातील प्रत्येक काम ती स्वतः पाहून निकाली काढायची. तिने अल्पावधीतच राज्यात अनेक विकास कामे केली. शिक्षणाला जोरदार पाठिंबा दिला. शिक्षण व्यवस्था वाढवण्यास भर दिला. दिल्लीच्या राज्यव्यवस्थापनात शहाणपण आणि ज्ञानाचा वापर केला. सनातन आणि मुस्लिम समुदायाला खूप आश्चर्य वाटायचे. एक दूरदर्शी, न्यायी, मुत्सद्दी आणि चांगली वागणूक देणारी नेता म्हणून ती जनमानसात प्रसिद्ध झाली. तिने अनेक बांधकाम प्रकल्प पूर्ण केले. तिने दरबारातील प्रमुख सरदारांना विश्वासात घेतले आणि हिंदूंवरील जिझिया कर रद्द केला. रस्त्यांची व्यवस्था, इमारतींची डागडुजी आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था या महत्त्वाच्या सुधारणा तिने केल्या. प्रशासनात शिस्त आणली. आपल्या नावाने नाणी पाडली. तिच्या नाण्यांवर उद्मत उल निस्वा अशी मुद्रा असे. राज्यात पाण्याची व्यवस्था योग्य प्रकारे राखण्यासाठी विहिरी आणि कूपनलिका खोदल्या. हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी काम करताना कला, संस्कृती आणि संगीताचा प्रसार केला. एक आदर्श सम्राटासारखे राज्य पुढे नेण्याचा तिने प्रयत्न केला. इतिहासकार म्हणून सिराज लिहितात, सुलतान रझिया एक महान शासक होती. ती समजूतदार, इमानदार होती. आपल्या प्रजेच्या संरक्षणासाठी कटिबद्ध होती. म्हणून पुरुषांच्या तुलनेत त्या कोणत्याही दृष्टीने कमी नव्हत्या. रझिया सुलतानाच्या पराक्रमामुळे आणि प्रभावी व्यवस्थापनामुळे अनेक श्रीमंत तुर्की सरदारांना तिचा मत्सर वाटायचा. रझियाने राज्यातील बंडाचा भेदनीतीचा उपयोग करून विरोधकांचा निपात केला. ग्वाल्हेरचा किल्ला सर केला आणि रणथंबोरमधील मुस्लिम सैनिकांना मुक्त केले. तुर्की सरदारांचे वर्चस्व कमी करण्याच्या उद्देशाने जमालुद्दीन याकूत नावाच्या अब्सिनीयन गुलामाला शाही तबेल्याचे अमीर उल उम्र नेमले व त्यास अनेक अधिकार दिले. अल्तुनिया आणि रझिया सुलतान यांनी पूर्ण ताकदीनिशी दिल्लीवर रझियाचा भाऊ बेहरम शहा याच्यावर हल्ला केला, परंतु त्यांना दिल्ली घेता आली नाही. तिचा पराजय झाला, कारण शेजारील प्रदेशातील राजे रझिया सुलतानचा एक स्त्री म्हणून तिच्या राज्यकर्तेपदाच्या विरोधात होते. तिला कुणाकडूनही मदत मिळाली नाही. जंगलातून प्रवास करत असताना अल्तुनिया आणि रझिया या दोघांवर अज्ञात सैन्य तुकडीने हल्ला केला आणि त्यांची हत्या झाली. अशा रीतीने 24 ऑक्टोबर 1240 रोजी दुर्दैवाने एका शूर, कुशल प्रशासक असलेला महिला सुलतान असलेल्या रझियाचा शेवट झाला.
परंतु हिंदुस्थानाच्या इतिहासात एक प्रभावी पोलादी व्यक्तिमत्व म्हणून रझिया सुलतानची कारकीर्द आश्चर्यचकित करणारी आहे. अशा या महान रझिया सुलतानला आपल्या यशवंत उवाच चॅनलतर्फे त्रिवार वंदन.